नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला महानगरात प्रथमच विदर्भस्तरीय मूकबधीर दिव्यांग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन संदर्भात शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न. मूकबधीर दिव्यांग वर्गांच्या सुप्त गुणांना उजाळा मिळावा, त्यांच्यात मैदानी खेळाचे स्वारस्य निर्माण व्हावे, त्यांना उत्तम स्वास्थ्य लाभावे यासाठी विदर्भात प्रथमच महानगरात विदर्भस्तरीय मूकबधीर दिव्यांग वर्गाच्या टी ट्वेंटी क्रिकेट प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विदर्भातील मूकबधीर दिव्यांगांच्या ख्यातनाम चौदा चमू सहभागी होत असल्याची माहिती मनोज महाजन, पंकज जायले, माजी नगरसेवक मंगेश काळे यांच्या उपस्थितीत आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. यावेळी दोन दिवसीय मूकबधीर क्रिकेट स्पर्धेचा नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजन समितीचे अमोल देशमुख, गुणवंत महाले, अभय मुळे, मधुर खंडेलवाल, मिलिंद गोहरकर, अश्विन कट्टा, अभय आगरकर, किशोर देशमुख, प्रणय बाबर, मिलिंद गोतरकर, जयदीप ढोले, अमय आगरकर यांनी केले.
नमस्कार पत्रकार बांधवांनो, मी मनोज महाजन, मानव नॉलेज सिटी. आज फार एक आनंदाची गोष्ट आहे. समाजातला कोणताच घटक उपेक्षित राहू नये, प्रत्येकाला आपलं एक मानाचं स्थान असावं अशी एक तळमळ घेऊन आमचे मित्र पंकज भाऊ जायले नेहमीच धडपड करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी विदर्भात प्रथमच म्हटलं तरी चालेल अतिशय चांगल्या पद्धतीने असे मूकबधीर म्हणजे दिव्यांग वर्गाच्या क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. हे सामन्यांचं आयोजन विदर्भस्तरीय आहे. विदर्भातल्या जवळपास चौदा टीम यामध्ये सहभागी होत आहेत. चौदा टीमचे जवळपास दोनशे पन्नासच्या वर पार्टिसिपेंट म्हणजे खेळाडू याच्यामध्ये भाग घेतील. याच्यामध्ये अमरावती असो, नागपूर असो, अकोला, यवतमाळ अशा अनेक ठिकाणच्या टीम्स, मूकबधीर खेळाडूंच्या टीम्स इथे भाग घेतील. त्याच्यामध्ये दादांना सपोर्ट करण्यासाठी मंगेश भाऊ काळे, मागे माजी नगरसेवक आणि मी सोबतच असतो. या मॅचेसचे बक्षिसाचे जे आहेत अमाऊंट, फार मोठ्या बक्षिसांचे इथे नियोजन केलेलं आहे. प्रथम बक्षीस या सामन्यांमध्ये तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस रुपये आणि तृतीय पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपये. तसंच जो सामनावीर असेल त्याला अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि त्याच्यामध्ये बेस्ट बॉलर आणि बेस्ट बॅटर बॅट्समन या दोघांची असे कॅटेगरी केलेली आहे. दहा फेब्रुवारीला हे सामन्यांचं दहा आणि अकरा फेब्रुवारीला दहा आणि अकरा फेब्रुवारी हा, नऊ तारखेला प्लेयर इथे अकोल्यामध्ये येतील. पी के व्हीचे ग्राउंड क्रमांक एक आणि दोन अशा दोन ठिकाणी हे सामन्यांचं आयोजन केलेलं आहे दहा आणि अकरा तारखेला. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त टीम्स याच्या चौदा नंतरही आमंत्रित आहेत आणि त्याच्यासाठी अमोल सर आणि यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. आणि या सगळ्या खेळाडूंचं मनोबल वाढवण्यासाठी सर्वांनी आवर्जून या सामन्यांना भेट देणं आवश्यक आहे. एक आपलं कर्तृत्व, एक आपली जागरूकता, समाजाप्रती योगदान या दृष्टीने जास्तीत जास्त लोकांनी हे सामने पाहण्यासाठी तिथे उपस्थित राहायचं आहे आणि यांचा आत्मविश्वास वाढवायचा आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.